नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय देवेकर आहे. मी राहणारा श्रीवर्धन तालुक्यातला राहणारा रानवली आहे. तिथे माझ्या गावात, घरामध्ये, घराच्या आजूबाजूला अगदी वाळवीने पूर्ण हैराण करून टाकलेलं होतं मला. घराच्या वाशापासून अगदी भिंतींवरती पूर्ण Valvi लागले होते. मी बाजारामधून पूर्ण म्हणजे केमिकलपासून तुम्ही मेडिकलचं औषध पण आणून पूर्ण औषधांचं फवारणी केली, काही फायदा झाला नाही. नंतर मी ज्याच ऑनलाईन हे सर्च केलं, त्याच्या मला PRATHAM PEST CONTROL याच्यातून त्याच्यामध्ये टर्माइट हे त्यांच्याकडून औषध मागवलं, औषध सर्च केलं, औषध भेटलं. त्याच्यानंतर ते मी ऑनलाईन मागवलं. त्याच्यानंतर ते मी औषधाचा फवारणी केली. ती घरामध्ये, घराच्या आजूबाजूला भिंतींवरती, वाशांवरती किंवा आपल्या घराच्या आजूबाजूच्या भिंती आहेत, त्याच्या शेताच्या आहेत, त्याच्या आजूबाजूला मी पूर्ण त्याची फवारणी केली. त्याच्यामध्ये घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला जेवढी Valvi होती पूर्णपणे नष्ट झाली. तुम्हालाही मागवायचं असेल ऑनलाईनला टर्माइट हे मागवा PRATHAM PEST CONTROL करून आणि वाळवीचा नायनाट करा.